नमस्कार, मी सुरभी जगदीश आणि माझ्यासोबत आहे सायली पाटील. Zee चोवीस तासच्या या फेसबुक लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज टीम इंडियाच्या क्रिकेट प्रेमींसाठी अगदी खास दिवस आहे, ती म्हणजे टीम इंडिया वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारतात आली आहे आणि टीम इंडियाची मरीन लाईन्स पासून जी आहे ती victory parade निघणार आहे. आपण माझ्या मागे बघू शकता की जनसागर लोटलाय क्रिकेट प्रेमींचा आणि हा मार्ग विक्ट्री परेडचा कसा असणार आहे ते आपल्याला सायली सांगेल. सायली, हा मार्ग नेमका कसा?
बरोबर आहे सुरभी, तू जसं म्हणालीस की victory parade जी आहे ती निघणार आहे मरीन ड्राईव्ह पासून, नरीमन पॉईंट पासून वानखेडे स्टेडियम. साधारण एक किलोमीटरची ही victory parade आहे, पण सध्याची गर्दी पाहता हे एक किलोमीटर सुद्धा जरा जास्तच वाटणार आहे. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये की एन सी पी ए पासून गिरगाव चौपाटीचं जे टोक आहे या दोन्ही टोकांमध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळते. मुंबईवरून ठिकठिकाणून लोक जी आहेत, अबाल वृद्ध जे आहेत ते भारतीय क्रिकेटपटूंचं जे यश आहे ते पाहण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी तिथे पोहोचले आहेत. आणि राहिला प्रश्न टीम इंडिया इथं कशी पोहोचली, कारण इतकी गर्दी इथे लोटलेली आहे, तर भारतीय संघ जो आहे तो विमानतळावर काही वेळापूर्वीच पोहोचला आहे आणि तिथून त्यांचा प्रवास ट्रायडंटच्या दिशेने सुरू होईल. इथे ते पोहोचतील आणि त्यानंतर कोस्टल रोड मार्गे ते येणं अपेक्षित आहे. पण सध्याची वाहतूक कोंडी पाहता त्यांच्या ज्या प्रवासामध्ये काही क्षणिक बदल जे आहेत ते केले जाऊ शकतात, पण तुर्तास त्याची माहिती मिळू शकलेली नाही आहे. काही क्षणातच टीम इंडिया इथे पोहोचेल आणि लगेचच त्यांची victory parade सुरू होणार आहे आणि पुन्हा एकदा हा जो उत्साह उत्साह आहे मुंबईकरांचा तो शिगेला पोहोचणार आहे आणि तो दुपटीनं वाढण्याचं पाहायला मिळणार आहे.
सायली, आपण जर बघितलं तर खाली प्रचंड गर्दी आहे, म्हणजे पाच पाच वाजताची वेळ दिली होती विक्ट्री परेडसाठी. तर सध्या टीम इंडिया कुठे आहे, काय लोकेशन, कोणत्या लोकेशनवर आहे?
सध्या टीम इंडियाचं एक्झॅक्ट लोकेशन कळू शकलेलं नाही आहे, पण टीम इंडिया ही एअरपोर्टवरून रवाना झाली आहे इतकं नक्की आहे. अर्थात टीम इंडियाला सुद्धा मुंबईची जी वाहतूक कोंडी आहे त्याचा सामना करावा लागणार आहे, पण या सगळ्यामध्ये मुंबईकरांचा उत्साह जो आहे तो त्यांना दिलासा देताना पाहायला मिळणार.
तर एकंदरीत ही एवढी गर्दी लोटली आहे कारण की वर्ल्ड कप हा वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत खेळण्यात होता, तर फायनल ही वेस्ट इंडिजच्या बार्बाडोसच्या मैदानावर खेळण्यात आली होती. त्यामुळे चाहत्यांना लाईव्ह सामना फायनलचा जो तो पाहता आलेला नाहीये. मात्र त्यानंतर ही जी victory parade आहे ती पाहायची आहे, रोहित शर्माला पाहायचंय, विराट कोहलीला पाहायचंय, टीम इंडियाने जिंकलेला वर्ल्ड कप पाहायचा आहे. त्यामुळे क्रिकेट प्रेमी जे आहेत ते सध्या इथे आलेले आहेत. याबद्दलचे अनेक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास धन्यवाद.